गेले अनेक वर्षापासून गावरेपाडा गावातील गाव परिवर्तन संघर्ष समिती आणि आमच्यासाठी युद्धच आहे ते आणि संघर्षाचा युद्ध आहे, अस्तित्वाचा युद्ध आहे आणि आपल्या हक्काचं जे गुरुचरण आहे त्याच्यासाठी आज कित्येक वर्ष झालं आम्ही लढा देतो. तिथे अनधिकृतरित्या अनेक वेळेला मातीचं उत्खनन झालेलं आहे आणि वारंवार आदरणीय तहसीलदार, आदरणीय प्रांत, आदरणीय जिल्हाधिकारी यांना पत्रव्यवहार तर सुरूच आहे, परंतु कोणी ना कोणीतरी वसई तालुक्यातील किंवा जे माती उत्खनन करणारे आहेत ते मग तिकडे परमिशन घ्यायला जात असतात. पहिला तर एक प्रामाणिक नागरिक म्हणून त्या लोकांना मी विनंती करतो की हा आमचा अस्तित्वाचा लढा आहे आणि आमच्या हक्काची लढाई आहे. अर्थात तुम्ही तुमचे पैसे वाया घालू नका आणि तिथे जाऊ नका उगीच तिकडे परमिशन काढायला, आणि जर जात असाल तर तिकडे काय सुरू आहे ते पहिल्यांदा बघा. आदरणीय जिल्हाधिकारी असतील, आदरणीय प्रांत असतील, आदरणीय तहसीलदार असतील, यांना आमची कळकळीची प्रामाणिक विनंती आहे की तुम्ही आमच्या 233 गुरुचरणाचा जो लढा आहे त्याच्यासाठी तुम्ही योग्य तो न्याय द्याल असा आम्हाला विश्वास आहे आणि तळमळीनं सांगतो. अर्थात जर वारंवार तिकडे माती उत्खननाची जर परमिशन देत असाल आणि काही त्याचा निवाडा न करता तर निश्चितप्रमाणे एक मोठं जनआंदोलन आम्ही उभारू आणि त्याचं पूर्ण काही जर जबाबदार कोण असेल तर त्याला जबाबदारी प्रशासन असेल. नम्रपणे आम्ही आता हा बंच बघा तुम्ही, आणि हे झेरॉक्ससुद्धा काढायला जे पैसे आहेत ते आम्ही आमच्या खिशातून मेहनतीने काढलेले पैसे आहेत, कोणाकडनं घेतलेले नाही, कोणाकडनं उसने घेतलेले नाही, अर्थात कोणाकडनं वसुली केलेले पण नाही. हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून अगदी इमानदारीने, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दिलेल्या शिकवणीतून आम्ही तो लढा उभारला आहे. त्यासाठी आम्हाला आदरणीय प्रांत असतील, आदरणीय जिल्हाधिकारी असतील, सगळ्यांना म्हणजे पालघरचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना विनंती करतो की या योग्य तो याचा निवाडा लावून आमचा जो गुरुचरण आहे, जो आमच्या गावरेपाडा गावातील गुरुचरण आहे 233, तो हक्काचा गुरुचरण आहे, तो आम्हाला मिळावा आणि त्याचा योग्य तो न्यायनिवाडा करून घ्यावा. त्याच्यात कोणाची म्हणजे नुकसानसुद्धा होऊ नये, ज्याचा जो अधिकार आहे तो त्याला मिळावा अशी सुद्धा आमची सदिच्छा आहे. परंतु तिकडे जर काय अनधिकृतरित्या कार्य होत असेल तर त्याच्यासाठी मात्र प्रशासनाने निश्चितप्रमाणे त्याच्यावरती लक्ष द्यावं अशी विनंती गाव परिवर्तन संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही करतो. धन्यवाद.